kalyanloksabha मतदारसंघ. kalyanloksabha मतदारसंघ हा महाराष्ट्रातील Loksabha निवडणुकीतील हॉटसीट राहिला आहे. या Loksabha मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर shrikant_shinde हे Loksabha निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून vaishali darekar rane ह्या रिंगणात आहेत. या मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. येथे पाचव्या टप्प्यातील 20 तारखेला निवडणूक होणार आहे. या मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे, इथे कोणाची ताकद आहे ते आपण ह्या व्हिडिओमधून पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात nileshbade YouTube channel. Kalyan Lok Sabha मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय आनंद दिघे, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने आपल्या राजकारणाला सुरुवात केली, पण आता चित्र बदललंय. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना व धनुष्यबाण चिन्ह हे आपल्याकडे घेतलंय. त्याबरोबरच त्यांच्या विरोधात uddhav thakrey यांच्या शिवसेनेचा उमेदवार असणार आहे. पक्षफुटीनंतर हे दोन्ही नेते पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यातच या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर shrikant_shinde हे Loksabha निवडणूक लढवत असल्यामुळे या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली. या मतदारसंघातून shrikant_shinde 2019 आणि 2014 अशा दोन वेळा Loksabha निवडणूक लढले होते. त्या दोन्ही वेळेस त्यांनी विजय मिळवला होता, पण त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. shrikant_shinde यांच्या पाठीशी uddhav thakrey ही त्यावेळेस होते, पण यावेळेस शिवसेनेत फूट पडल्यामुळे uddhav thakrey हे त्यांच्या पाठीशी नसणार तर त्यांच्या विरोधात असणार व त्यांच्या विरोधातील उमेदवारासाठी मत मागणार आहेत. त्यामुळे ही निवडणूकही shrikant_shinde यांच्या अस्तित्वाची निवडणूक बनली आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा मोठा बालेकिल्ला मानला जातो. इथून 2009 ला आनंद परांजपे, 2014 आणि 2019 ला shrikant_shinde खासदार आहेत. वास्तविक पाहता हा मतदारसंघ स्वर्गीय आनंद दिघे यांच्यापासून शिवसेनेचा गड मानला जातो. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढाईमध्ये ह्या मतदारसंघातून खरी शिवसेना कोणाची हे चित्र अवलंबून असेल. त्याचबरोबर shrikant_shinde यांच्या विरोधात असणाऱ्या vaishali darekar rane ह्या पूर्वीच्या मनसेच्या पदाधिकारी आहेत. vaishali darekar rane यांनी 2009 ला मनसेच्या तिकिटावरती या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळेस त्यांना 1 लाख प्लस मते मिळाली होती. त्यामुळे vaishali darekar rane यांचंही तगडं आव्हान श्रीकांत शिंदेसाठी असणार आहे. कल्याण डोंबिवली Loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यामध्ये 3 भाजपचे आमदार आहेत, तर फक्त एक आमदार हा शिवसेनेचा, एक आमदार मनसे आणि एक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा आहे. त्यामध्ये भाजपचे आमदार असणारे गणपत गायकवाड पाठीमागे झालेल्या गोळीबार प्रकरणात त्यांनी एकनाथ शिंदे व shrikant_shinde यांच्यावरती थेट आरोप केले होते. गणपत गायकवाड सध्या जेलमध्ये असल्यामुळे त्यांच्या पत्नी ह्या vaishali darekar rane यांच्या प्रचार सभेत दिसल्या. त्यामुळे गणपत गायकवाड यांचा उघड पाठिंबा हा vaishali darekar rane यांना असणार आहे. त्याचबरोबर शरद पवार गटाचे एक आमदार म्हणजे vaishali darekar rane यांच्या पाठीशी 2 आमदाराचा पाठिंबा असेल, तर shrikant_shinde यांच्या पाठीशी भाजपचे 3 व शिवसेनेचा एक असा 4 आमदाराचा पाठिंबा असेल. कागदावर पाहायला गेलं तर येथे shrikant_shinde यांचे पारडं जड दिसून येतंय. पण शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेले आमदार uddhav thakrey यांच्यावरती निशाणा साधून जोरदार टीका करत आहेत. त्यामुळे uddhav thakrey यांच्यासोबत सहानुभूतीची लाट दिसून येते. मात्र uddhav thakrey या मतदारसंघातून चांगला तगडा उमेदवार देतील अशा चर्चा मतदारसंघात होत्या. पण uddhav thakrey यांनी vaishali darekar rane यांना उमेदवारी देऊन सर्वांना आश्चर्यचकित केले. वास्तविक पाहता vaishali darekar rane यांना डोंबिवलीच्या बाहेर कोणतेही आकर्षण नाही. त्यामुळे vaishali darekar rane यांच्या उमेदवारीला पक्षांतर्गत विरोध दिसून आला. या मतदारसंघाबाबत अनेक मतप्रवाह आहेत, पण शिवसेना विरुद्ध शिवसेना ह्या राजकीय वर्चस्वाच्या लढाईत kalyandombivli Loksabha मतदारसंघातून कोण बाजी मारेल, डॉक्टर shrikantshinde की vaishali darekar rane? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.